हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? तर गेले भरपूर दिवस झाले डेली रुटीन शेअर करण्याचा प्रयत्न करते, पण खरोखर मला काही जमत नाही आहे. आज प्लॅनिंग तसं भरपूर आहे, म्हणजे सगळ्यांकडे जशी दिवाळीची तयारी चालू आहे तशीच माझ्याकडे पण दिवाळीची तयारी चालू आहे. म्हटलं चला, भरपूर कामं आहे, पाहूयात किती मला तुमच्यासोबत शेअर करता येते. तर दिवसाची सुरुवात झालेली आहे, आंघोळ झाली, देवपूजा झाली. आता पहिलं दूध तापायला ठेवते, त्याच्यानंतर चहा घेऊया, नंतर पाहूया अजून काय काय करतोय ते. Okay, bye. तर चला, आज बनवते मी काळ्या मसाल्यातल्या शेवग्याच्या शेंगांची भाजी. स्वयंपाक आवरल्यानंतर आज दिवाळीचा पसारा आवरायला सुरुवात करतोय आणि त्यातही सुरुवात करतोय किचनपासनं.
कोना तेरे लिए धड़कता है मैना, त्याला तोडू नको, मला सोडू नको, मेरे दिल में
चला, आपला किचनचा आता भरपूर पसारा बाहेर गेलाय. आपण मध्येच ब्रेक घेऊन जेवण करू. मस्त शेवग्याची भाजी, गुळाचा काला, पापड, चपाती असा आजचा मेनू आहे. ओके, चला जेवायला. भरपूर प्रयत्नांनंतर खाऊन पिऊन दिवाळी आता ह्या स्टेजला आहे, म्हणजे आज खरोखर दिवाळी आहे असं जाणवतंय.
ये मैना पिंजरा बनाया सोने का. ये मैना पिंजरा बनाया सोने का, पिंजरा बनाया सोने.
घरात भरपूर सारा अजून पसारा बाकी आहे. आम्ही सकाळपासून आवरतोय, पेस्ट कंट्रोल झाली, बाकी भरपूर आवरलं. आणि आता मी धावत पळत इकडे फ्लॅटकडे आले. याचं कारण असं की कर्टनवाला आलेला आहे आणि कर्टनचं काम माझ्याकडे आलेलं आहे. म्हटलं घाईघाई एकदा त्यांच्याकडे जाऊन येऊया, त्यांना सांगूया कुठे काय कसे कर्टन लावायचे ते. तर आता वाजलेले आहेत 5:30 आणि मला बऱ्यापैकी भूक लागलेली आहे. तर एकीकडे चहा चालू आहे, मलाही चहाची गरज आहे आणि फ्लॅटकडे पण चहा द्यायचा आहे. तर कर्टनवाला आला होता, त्याला सगळं माप वगैरे प्रॉपर दिलंय, काय करायचंय कसं करायचंय त्याला त्याचं काम दिलंय. पुन्हा आले, थोडंसं काही कपड्यांच्या घड्या वगैरे घालायच्या बाकी होत्या. एकीकडे चहा ठेवला, एकीकडे आता मॅगी करते, कारण की तुम्हाला माहिती आहे दिवाळीची साफसफाई, घर आवरायचं, सगळे कामं करायचे म्हणल्यावरती झटपट नाश्ता काय मिळतो तर मॅगी.
तर ही एकदम स्पायसी स्पायसी मॅगी आपण बनवलेली आहे आणि आता ती आज ट्राय करतोय की कशी आहे. चला मॅगी झाल्यावरतीच पाहूयात. चहा आणि मॅगी, वा काय जबरदस्त कॉम्बिनेशन आहे ना. वाव, गरमागरम मॅगी. तर तुम्हालाही मॅगीसोबत चहा आवडतो का? मला कमेंट करून नक्कीच कळवा. छोटे मोठे भांडे आवरले आणि दिवसाचा शेवट छान मसाले भात खाऊन केला. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये आणि तुमची दिवाळी कुठपर्यंत आली मला कमेंट करून नक्की कळवा.